नमस्कार, मी सोनाली, Cook By Sona या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कच्च्या कोवळ्या फणसाची भाजी कशी करायची. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कोवळा फणस घेतलेला आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे. जिथून मी फणस घेतला होता तिथूनच मी याची साल काढून घेतली. तुम्ही जर अख्खा फणस आणलेला असेल आणि त्याची साल काढायची असेल तर चाकूला आणि हाताला आधी तेल लावून घ्या आणि त्यानंतरच याची साल काढायची, म्हणजे त्याचा चीक हाताला किंवा चाकूला चिकटणार नाही. फणसामध्ये जर जाड बिया असतील तर त्या काढून घ्या. आता हा मी कोवळा फणस घेतला होता, यामध्ये काही जाड बिया नाही आहेत, त्यामुळे मी असंच वापरते. आता यामध्ये मी पाणी घालून दोन तीन वेळा याला स्वच्छ धुवून काढते. भाजी बनवण्यासाठी कोवळा फणसच वापरायचा. आता याला मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. याला आता कुकरमध्ये शिजायला घालायचं आहे. त्यासाठी एका कुकरच्या भांड्यामध्ये हा धुवून घेतलेला फणस घातला. यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा तेलाचा घालायचा आहे. तेल घातल्यामुळे जो फणसाचा चीक असतो तो आपल्या घशाला चिकटत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचे आणि याच्या आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. फणस कोवळा असल्यामुळं लवकर शिजला जातो. आता कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड करायचा आणि मग आपण कुकर उघडायला घेऊ. कुकर आता मी उघडला आहे. यामधले आपलं फणस शिजलं आहे का नाही ते पाहायचं. तर फणस आपला मस्त व्यवस्थित शिजला गेला आहे. तर दुसऱ्या भांड्यामध्ये फणसाचे सगळे काप काढून घेऊ आणि जे पाणी खराब आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. फणस चांगला शिजला गेला आहे. आता आपल्याला याला दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या भांड्यामध्ये मी फणस काढून घेतला. फणस आपल्याला हलक्या हाताने ठेचून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला ठेचायचं नाही आहे. हलक्या हाताने आपल्याला ठेचून त्याच्या पाकळ्या फक्त वेगळ्या करायच्या आहेत. या पद्धतीने आपल्याला पाकळ्या त्याच्या अशा व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. चार पाच मिनिटांमध्ये मी हा फणस सगळा ठेचून याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेतल्या. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपला फणस भाजी करण्यासाठी तयार झालेला आहे. मस्त आपल्या फणसाच्या पाकळ्या मी वेगळ्या करून घेतल्यात. तर आता याची भाजी कशी करायची ते पाहूया. फणसाची भाजी बनवायची आहे, त्यासाठी इथे मी कढई घेतली, गॅस चालू केला. कढई गरम झाली की यामध्ये दीड चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा लहान चमचा मोहरी घालायची आणि अर्धा लहान चमचा जिरे घालायचे. जिरी मोहरी तडतडली की अर्धा लहान चमचा हिंग घालायचं आणि चार पाच लसूण पाकळ्या ठेचून घेतलेला घालायचा. ठेचलेला लसूण दहा पंधरा सेकंद परतून घेतला. मग यामध्ये एक मीडियम साईज कांदा कापून घेतलेला आहे चौकोनी आकारामध्ये, तो घातला. हा कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला गेला की मग यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये सगळ्यात आधी मी अर्धा लहान चमचा हळद घालते. त्यानंतर एक चमचा मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि एक चमचा धना पावडर घालायचे आहे. हे सगळे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. पंधरा सेकंद हे सगळे मसाले परतून घेतले. मग यामध्ये आपल्याला हा फणस घालायचा आहे. शिजवून घेतलेला सगळा फणस कढईमध्ये घातला. आता याला एक दोन मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मग यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा याला आपल्याला अर्धा मिनटं परतून घ्यायचं आहे.
मीठ चांगलं मिक्स झालं की यामध्ये आपल्याला पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. तर इथे मी तीन चार चमचे पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे आणि आता याला वाफेवरती आपल्याला शिजवायचं आहे. त्यासाठी मी इथे झाकण ठेवून दिलेलं आहे. चार पाच मिनटं झाकण ठेवून याला शिजवून घेऊ. आता चार पाच मिनटानंतर मी झाकण काढते. मस्त चमचमीत फणसाची भाजी तयार झाली. आता यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. चपातीसोबत भाकरीसोबत ही फणसाची भाजी मस्त लागते. तुम्हाला जर या कच्च्या कोवळ्या फणसाची रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.